नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ते म्हणतात ना, आजकाल खऱ्याची दुनिया राहिली नाही. अनेक लोक यशाची पायरी जेव्हा चढतात तेव्हा काही लोकांना ते पचत नाही. तेव्हा यशस्वी माणसांचे अनेक शत्रू निर्माण होतात. आपल्या आयुष्यात असे अनेक लोक असतात ज्यांना आपले यश बघवत नाही, म्हणून मुद्दाम ते काही ना काही कारण काढून भांडण करतात आणि शत्रुत्व ओढावून घेतात. अशा परिस्थितीत अशा लोकांसोबत काही न बोलता त्यांना कसा धडा शिकवायचा, त्यांच्यासोबत कशा प्रकारे वागायचं हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, टीका करणाऱ्यांना सर्वात मोठे उत्तर म्हणजे त्यांना पूर्णपणे दुर्लक्ष करणे. जेव्हा तुम्ही तुमच्या शत्रूला महत्त्व देत नाही तेव्हा तो त्यांच्या स्वतःच्या शब्दामध्ये आणि प्रयत्नामध्ये अडकून तुटू लागतो. ही उपेक्षा त्यांना आतून खाऊन टाकते. तो असा विचार करू लागतो की तो तुमच्यासाठी काही बोलण्याइतका महत्त्वाचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खरा विजेता तोच असतो जो त्यांच्या यशाची जाहिरात करत नाही. जेव्हा तुम्ही दाखवल्याशिवाय यशस्वी होता तेव्हा ते यश तुमच्या विरोधकासाठी एक मूक आणि मजबूत उत्तर बनते. जेव्हा तुम्ही त्या यशावरती गप्प राहता तेव्हा ते त्यांना आतून हादरवते. शांतपणे पुढे जाणे हेच खरं अशा लोकांसाठी उत्तर असतं. तिसरी गोष्ट म्हणजे जो माणूस आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवतो तो शस्त्र न उचलताही शत्रूचा पराभव करू शकतो. जेव्हा तुम्ही शत्रूच्या कटू शब्दावर काहीच उत्तर देत नाही किंवा गप्प बसता तेव्हा तुम्ही त्यांची संपूर्ण रणनीती निष्प्रभ बनवता. तुमचे मौन त्यांचा आत्मविश्वास आतून तोडण्यास सुरुवात करते. बऱ्याचदा मौन हे सर्वात तीव्र आणि प्रभावी शस्त्र बनते. चौथी गोष्ट म्हणजे तुमचं वर्तन उच्च पातळीवर ठेवणं. त्यांनी चुकीचं केलं तरी तुम्ही चांगल्या वागणुकीत राहा. यामुळे त्यांना स्वतःच्या वागण्याची लाज वाटू लागते. पाचवी गोष्ट म्हणजे माहिती न देता चालणं. तुमचं पुढचं पाऊल, योजना, यश याबाबत त्यांना काहीच कळू देऊ नका. जितकी कमी माहिती तितकी त्यांची अस्वस्थता वाढते. सहावी गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या चुकामध्येच अडकू देणे. त्यांनी केलेल्या चुकीला लगेच उत्तर न देता वेळच त्यांच्या चुकीचा परिणाम त्यांच्यावर होऊ देते. यात तुम्हाला हातही घालण्याची गरज नाही. सातवी गोष्ट म्हणजे त्यांच्या अपेक्षेच्या उलट वागणं. ते तुम्हाला राग आणू पाहतील पण तुम्ही हसून वागा. ते भांडण अपेक्षित करतील पण तुम्ही नम्रतेने संवाद संपवा. त्यांच्या मनात तुम्ही नेमकं कसं वागता हा अंदाज तुटला की ते अस्वस्थ होतात. आठवी गोष्ट म्हणजे तुमचं आयुष्य रंगीत ठेवणे. तुमचं सुख, हसू, नाती, काम हे सर्व मजबूत ठेवा. कारण शत्रूला सर्वात जास्त वेदना तेव्हा होतात जेव्हा तुम्ही त्यांच्याशिवायही आनंदी आहात.
नववी गोष्ट म्हणजे स्वतःचं रूपांतर करणे. स्वतःला इतकं सुधारून घ्या की तुमचं अस्तित्वच त्यांना अस्वस्थ करेल. ते जे कमी लेखतात त्याच गोष्टीत तुम्ही उत्कृष्ट बना. दहावी गोष्ट म्हणजे शांत विजयाची कला. जिंकूनही त्यांचा अपमान न करता फक्त हसून पुढे जा, कारण थेट अपमानाला ते प्रतिकार करतील, पण शांत विजय त्यांना आतून पोखरतो.
11वी गोष्ट म्हणजे त्यांचा खेळ न खेळणं. ते तुम्हाला भडकवण्यासाठी नाटक करतील, अफवा पसरवतील, पण तुम्ही अजिबात त्यात अडकू नका. त्यांना स्वतःच्या खेळात एकटे सोडा.
12वी गोष्ट म्हणजे तुमचं नेटवर्क मजबूत करणे. ज्या लोकांसोबत ते तुमचं नाव खराब करतात त्यांच्याशी तुमचे चांगले संबंध ठेवा. त्यांना जेव्हा कळतं की त्यांच्या पाठीमागे केलेली बोलणे उलट परिणाम देत आहे, तेव्हा ते गप्प बसतात. 13वी गोष्ट म्हणजे अतिरिक्त चांगुलपणा दाखवा. ते तुमच्याशी वाईट वागले तरी तुम्ही जाणीवपूर्वक चांगुलपणे वागा. हे त्यांच्या मनाला गोंधळात टाकतं की आपण त्यांच्यावर परिणाम करू शकत नाही. ही भावना त्यांना आतून त्रास देते. या 13 गोष्टी तुमच्या शत्रूशी न भांडता, न काही बोलता त्यांना धडा शिकवण्यास नक्कीच मदत करतील. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.